मंडळी, कुंभ राशीच्या लोकांचा स्वभाव, त्यांचं प्रेम, त्यांचा विवाह, नोकरी या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलणार आहोत. कुंभ राशीच्या व्यक्तींनी कोणत्या राशीपासून लांब राहावं? कुंभ राशीच्या लोकांचं कोणत्या वर्षी नशीब चमकतं? कुंभ राशीच्या व्यक्तींचा स्वभाव, गुण आणि अवगुण या सर्व गोष्टी आपण जाणून घेऊयात. कुंभ रास ही राशीचक्रातील अकरावी रास आहे. कुंभ राशीचे स्वामी शनी आहेत. कुंभ राशीच्या व्यक्ती न्यायप्रिय असतात. त्या व्यक्ती चूक करत नाहीत आणि त्यांना चुका केलेल्या आवडत नाहीत. कुंभ राशीच्या व्यक्तींना राग लगेच येत नाही, पण जेव्हा राग येतो तेव्हा त्यांचा स्वतःवर नियंत्रण राहत नाही. एकटं राहणं आणि एकट्यानं सर्व निर्णय घेणं यांना आवडतं. कुंभ राशीची लोकं सर्व कामं विचारपूर्वक करतात. या व्यक्ती कुणाला धोका देत नाहीत, मनानं खूप चांगल्या असतात. तसंच या व्यक्ती जिद्दी असतात, पण या व्यक्तींना संघर्ष खूप करावा लागतो. त्यांच्या इच्छा पूर्ण व्हायला थोडा वेळ लागतो, पण ते आपली इच्छा पूर्ण करतात. कुंभ राशीच्या व्यक्तींना करिअरसाठी सत्तावीस ते पस्तीस वर्षांपर्यंत वाट पाहावी लागते. पस्तीस वर्षांनंतर या व्यक्तींना करिअरमध्ये चांगली संधी मिळते. कुंभ राशीच्या व्यक्तींनी नेहमी या राशींपासून थोडं लांब राहावं. त्या राशी आहेत कर्क आणि धनु. या राशींबरोबर कुंभ राशीचं जमत नाही. कुंभ राशीच्या व्यक्तींनी छोट्या छोट्या गोष्टींवर विचार करणं सोडावं. कोणावर पटकन विश्वास ठेवू नये. कोणाच्या बोलण्यात लगेच येऊ नये. तसंच तुमच्या जिद्दी स्वभावामुळं नात्यामध्ये कटुता येऊ शकते. बोलण्यावर थोडं नियंत्रण ठेवा. वादामध्ये लगेच पडू नका. मनात एक लक्ष ठेवून काम करा, तरच तुम्हाला यश मिळेल.